नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत नवीन 25 लाख जोडणी करता केंद्र सरकारने मंजुरात दिलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने काय माहिती दिली आहे, केव्हा सुरू होणार नवीन अर्ज, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया थोडक्यात माहिती. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयामार्फत ही बातमी आहे. केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख अतिरिक्त LPG जोडण्याला मंजुरात दिलेली आहे. 22 सप्टेंबर 2025ची ही बातमी आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत केंद्र सरकारने आर्थिक वर्ष 2025-26 साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त 25 लाख LPG जोडण्यासाठी जारी करायला मंजुरी दिली आहे. या प्रसंगी या योजनेच्या महिला लाभार्थ्यांना शुभेच्छा देताना प्रधानमंत्री एक्स समाज माध्यमावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटले, नवरात्रीच्या मंगल प्रसंगी मी उज्ज्वला कुटुंबात सहभागी असलेल्या सर्व माता आणि भगिनींना शुभेच्छा देतो. आम्ही उचललेल्या या पावलामुळे या पवित्र सणाच्या काळात त्यांचा आनंद द्विगुणित होण्याबरोबरच महिला सक्षमीकरणाच्या आपल्या दृढ संकल्पाला अधिक बळकटी मिळेल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवीन कनेक्शन ते विनाशुल्क या ठिकाणी वितरित करण्याचे ठरवलेले आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत 10.60 करोड कनेक्शन या ठिकाणी आतापर्यंत दिलेले आहे. तसेच नवरात्रीच्या महोत्सवावर ही महिलांकरता ही योजना या ठिकाणी केंद्र सरकारने आणलेली आहे. ही योजना महिलांकरता खूप आनंददायी या ठिकाणी आहे. महत्त्वाचा मुद्दा आता असा आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जी 25 लाख नवीन कनेक्शन या ठिकाणी वाटण्यात येणार आहे, याची नवीन नोंदणी केव्हापासून सुरू होते हे आपल्याला आतापर्यंत अजून निश्चित झालेले नाही. या योजनेअंतर्गतली नवीन नोंदणी सुरू झाल्यानंतर त्या संदर्भातला व्हिडिओ लवकरच मी माझ्या चॅनलवर या ठिकाणी टाकणार आहे. त्याकरता अशा नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.